नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
Bulettin13वर आपले स्वागत आहे. आपण आता शेतकऱ्यांच्या बांधावर आलेलो आहोत. आता शेतकऱ्यांची व्यथा ना त्या संदर्भात परतीच्या पावसानंतर किती नुकसान झाले. आज 4 ते 5 दिवस उलटून गेले असताना सुद्धा आज शेतामध्ये कमीत कमी गुडघ्या एवढं पाणी आता सामना करतात येतील. आज पिकंही गेले आहेत त्यांचे. त्या नुकसानी काय झाले आहे त्या आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भेटूनच त्यांच्या तोंडातून ऐकूया.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे परतीच्या पावसासंदर्भातली. सध्या नाशिक, मराठवाडा आणि विदर्भासह राज्यातील अनेक भागात अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यातच परतीच्या पावसाने सुद्धा मोठा हाहाकार माजवला असून त्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. अनेक ठिकाणी सोयाबीन, मका, कांदे यासारखे अनेक पिके पाण्याखाली जाऊन अक्षरशः सडली आहेत. गुडघाभर पाण्यात जाऊन खराब झालेले पिके काढण्याची नामुष्की शेतकऱ्यांवर उडवली आहे. Bulettin13 न्यूजचे संपादकसह टीमने ग्राउंड लेवलला उतरून बळीराजा काम करीत असलेल्या ठिकाणी बळीराजाच्या बरोबर वृत्तांकन करीत होते. वृत्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांना सुद्धा त्यांच्या ठिकाणी जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. हातातोंडाशी आलेले पीक डोळ्यासमोर वाया गेल्याने संपूर्ण जगाला पोसणारा पोशिंदा उपाशी राहताच दिसत आहे. त्यालासुद्धा शासनाने दिलेल्या काही किलोच्या धान्यावर जीवन काढण्याची वेळ आली आहे. कधीही लवकर न भरून येणारे बळीराजाच्या काळजावर झालेली जखम नासूर झालेली आहेत. कंबरड मोडलेल्या बळीराजाला खऱ्या अर्थाने आता आधाराची, आर्थिक सहाय्याची मोठी गरज आहे. जगाला पोसणारा पोशिंदा वाचला तर जीवसृष्टीतील मानव, प्राणी व पक्षी वाचणार आहे. ही वेळ शासनासाठी आणीबाणीची आहे. मायबाप सरकारने याकडे मात्र ठोस निर्णय घेण्याची तात्काळ गरज आहे. सरकारने जाहीर केलेली मदत तुटपुंज असल्याने शेतकऱ्यांकडून कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई देण्याची मागणी बळीराजाकडून होत आहे. सत्ताधारी शासनाने बळीराजाचा योग्य प्रकारे विचार करावा, अन्यथा बळीराजाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊ देऊ नये व ज्या पद्धतीने शेजारील काही देशांमध्ये सत्तापालट झाली तशी वेळ येऊ देऊ नका. शासनाला असा इशाराही यावेळी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी दिला आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो ग्राउंड रिपोर्ट टीम.
च्या पावसाने संपूर्ण ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून येवल्या तालुक्यामध्ये कहर केल्याने या ठिकाणी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि न्यूज लोकतंत्र 18 आणि Bulettin13 हा थेट शेतकऱ्याच्या बांधावर आलेला आहे आणि त्या ठिकाणी आपण बघतो आहोत. आम्ही सुद्धा या मितीला गुडघ्याभर चिखलातून या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहोत आणि शेतकऱ्यांची व्यथा या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायची आहे. नेमकं शेतकऱ्यांची काय व्यथा आहे आणि त्याला सरकारकडनं काय अपेक्षा आहे हे आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. काय नाव आहे तुमचं काका?
भाऊलाल देवरे.
भाऊलाल देवरे. बरं, काय सांगाल तुम्ही नेमकं?
गेल्या 15 दिवसापासून परतीच्या पावसानं जे थैमान घातलेलं आहे ते शेतकऱ्यावरती एक आसमानी संकट ओढवलेलं आहे, नैसर्गिक संकट ओढवलेलं आहे आणि या संकटातून शेतकरी आता वाचणं अशक्य झालेलं आहे. अगदी मे महिन्यापासून या येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागात या ठिकाणी वरुण राजानं अतिशय जोरदार असं स्वागत केलं. संपूर्ण पावसाचा सीझन हा पाऊसच पडत राहिला. शेतकऱ्यानं अतिशय महागडं बियाणं घेतलं, शेतीची मशागत केली. 2000 रुपये प्रति बॅग मकाचं बियाणं घेतलं, 700-800 रुपये प्रति बॅग बाजरीचं बियाणं घेतलं आणि 3000 रुपये प्रति किलो कांद्याचं बियाणं घेतलं आणि शेतकऱ्यानं संपूर्ण बियाणं आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे या मातीत टाकलं, आपल्या मुलाप्रमाणे त्याला जोपासलं, संगोपन केलं, लहानसं मोठं केलं आणि आज मी तिला हाता तोंडाशी आलेला घास या ठिकाणी या परतीच्या पावसाने हिसकावून घेतलेला आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी शेतकऱ्याला आता कोणत्याही प्रकारचं भवितव्य राहिलेलं नाही. ना मुलांचं शिक्षण करता येईल, ना काही शेतकऱ्यांना आपल्या मुलींचं लग्न करायचं आहे ते लग्न करता येणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचं जे कर्ज असेल, कृषी कर्ज असेल, शेतीचं कर्ज असेल ते भरता येणार नाही. अतिशय वाईट परिस्थिती किंबहुना शेतकऱ्याचं आर्थिक कंबरडं या ठिकाणी या नुकसानीनं झालेलं आहे, कंबरडं मोडून गेलेलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला विनंती करतो की शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज आपण माफ केलं पाहिजे. शेतकऱ्याला या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी शेतकऱ्याला आर्थिक आपण पाठबळ दिलं पाहिजे. शेतकऱ्याला भरीव अशी तरतूद करून मदत जाहीर केली पाहिजे, तरच शेतकरी उभा राहील आणि जगाचा पोशिंदा जगला तरच जग जगेल. शेतकऱ्याला जर खायला धान्य नसेल तर जगाला कुठून धान्य मिळणार, कुठून दूध मिळणार, कुठून भाजीपाला मिळणार? या गोष्टीचं गांभीर्य शासनाने लक्षात घेतलं पाहिजे आणि या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही शेतीची आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. या नैसर्गिक आणीबाणीवरती शासनाने योग्य उपाययोजना केल्या पाहिजे, नाहीतर या ठिकाणी शेतकऱ्यांचा उद्रेक होईल आणि हा उद्रेक इतका मोठा असेल की या सत्ताधारी शासन या उद्रेकाला जबाबदार राहील आणि किंबहुना श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, पाकिस्तान या देशात जी परिस्थिती झाली ती परिस्थिती या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. याची गांभीर्याने सरकारने दखल घेतली पाहिजे, नाहीतर आम्ही शेतकरी या ठिकाणी खूप मोठा ज्वालामुखी निर्माण करू. कोणत्याही प्रकारचं अन्नधान्य पिकवणार नाही, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भाजीपाला आम्ही पाठवणार नाही. शासनाला म्हणा, प्रत्येक गोष्टीचा भाव तुम्ही ठरवतात, कंपनीत मॅन्युफॅक्चरिंग होते, कंपनी परचेस करते आणि मालाचा भाव ठरवते. शेतकऱ्याच्या हातात आहे का शेतीमाल भाव ठरवण्याचा अधिकार? कुठं गेला शेतकऱ्याचा अधिकार? शेतकरी हा ह्या शासनाने भिकारी करून टाकलेला आहे. शासनाच्या परराष्ट्र धोरणात, आयात निर्यात धोरणात कोणत्याही बाबतीत एकवाक्यता, स्थिरता शेती कृषी खात्याबाबत दिसत नाही. अतिशय बोगस कारभार या सरकारचा कृषी खात्याबाबत आहे. सरकारला उद्योगधंदे असतील, इंडस्ट्रियल एरिया असेल, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, अशा अनेक ठिकाणी जसं समृद्धी महामार्ग झाला किंवा आता तो एक नवीन महामार्ग सुरू आहे, त्याच्यासाठी पैसे आहे, कंस्ट्रक्शन स्ट्रक्चर करायला पैसे आहे आणि शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पैसे नाही. ही कोणती चोरटी आणि भामटी या ठिकाणी शासनाची धोरणं आहेत हेच आम्हाला कळत नाही. तुम्हाला नसेल शक्य होत तर तुम्ही सत्तेवरून तुम्ही खाली व्हा, खुर्च्या खाली करा. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याचे मुलं अतिशय ज्ञानी आहेत, सुज्ञ आहेत, ते सुद्धा देश चालू शकतात, ते सुद्धा शेतकऱ्यांचं चांगलं त्या ठिकाणी शेतीविषयक धोरण ठरवू शकतात आणि देशाला एक चांगलं निश्चितच भवितव्य देऊ शकतात. तुम्हाला शक्य नसेल राज्यकारभार चालवणं तर तुम्ही सत्तेतून पाय उतार व्हा आणि नवीन पिढीच्या हातात सत्ता द्या. तुम्ही भ्रष्टाचारी आहात, तुम्ही सर्व या ठिकाणी करप्टेड आहात, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी सत्तेवर बसण्याचा अधिकार नाही, नैतिक अधिकार नाही. जर तुम्हाला या संकटातून शेतकऱ्याला वाचवायचं असेल तर तुम्ही सुद्धा येणाऱ्या संकटातून वाचणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. हाच आवाज आपल्या प्रसार माध्यमातून मी शासनापर्यंत पोहोचवतो.
या
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.